माझी बदनामी केल्यापासून केलं. तुला घरी बोलावलं, माझ्या आईने मावशीने तुझी पोरगी पोरीसारखी ओटी भरली, हं? दिवसभर तू आमच्या घरात झोपून राहत होती, तुला कधीच कोणतं काम सांगितलं. धमक्या तर अजिबात देऊ नका. कुठल्या पोलीस स्टेशनला जायचं आहे नक्कीच जा. आम्ही सुद्धा, तुम्ही मार खाल्ला, तुम्ही जावेचा मार खाल्ला, त्या दिवशी तुम्ही आम्हाला फोन केला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बॉयफ्रेंडला घेऊन आम्हाला फोन केला, त्या दिवसची पण आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. आम्ही स्पष्टपणे सांगू की हिला नवरा सोडून आळंदीला जाऊन या व्यक्तीसोबत लग्न करायचं होतं. हा व्यक्ती फसवणूक करतो मुलींची, कारण न्यूजवर जेवढ्या त्या व्यक्तीच्या न्यूज आहेत त्या. हॅलो फ्रेंड्स, मन मारून नाही मन भरून जगा. आणि आता माझा व्हिडिओ मन भरून बघा, कारण मी आता लय कंटाळलेली आहे या बैला आणि या बाईच्या कारनाम्यांना. ठीक आहे, माझा हा स्पेशली रिक्वेस्ट आहे सर्वांना, हात जोडून विनंती करत आहे, हात जोडून, की माझ्याकडे भरपूर कामं आहेत. आज तुमच्या कॉलमुळे, तुमच्या मॅसेजमुळे ना मला माझ्या कामाकडे लक्ष देता नाही आलं. आणि या लोकांचं एकच मोटिव्ह आहे, मोहिनी हजारेला टार्गेट बनवायचं, कोडवर्डमध्ये बोलायचं आणि पोलीस स्टेशनच्या धमक्या द्यायचा, हे द्यायचं ते द्यायचं. तर कसं आहे ना, मला सर्वांना एकच विनंती करायचं आहे, कोणाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, माझ्या नावाने कंप्लेंट करायची आहे, काय करायची आहे ना, बिनधास्त जाऊन तुम्ही करा. मोहिनी हजारे कोणाला घाबरत नाही. माझ्याकडे तुमचे सर्व पुरावे आहेत. टिकटॉकपासूनची तुमची माझी ओळख आहे, तेव्हापासून मी सर्व पुरावे करून ठेवले, सेव्ह करून ठेवलेले आहे. आधी मी करत नव्हती, मी तुम्हाला सांगते की आधी मी कोणाच्याही कॉल रेकॉर्डिंग स्क्रीनशॉट सेव्ह करत नव्हती, परंतु एका व्यक्तीने माझे, म्हणजे आता ही जी व्यक्ती आहे ना, जिच्यावर जशी कंडिशन आलेली आहे ना, सेम कंडिशन माझ्यावर होती, परंतु माझ्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचा बॉयफ्रेंड नव्हता. समोरच्या व्यक्तीचा एक हे आहे म्हणून, ग्रुप आहे म्हणून मी मदतीसाठी गेली होती. तिथं माझ्या नवऱ्याची माझी लाईव्ह घेण्यात आली, माझ्या पाठीमागे माझ्या नवऱ्याला कॉल करण्यात आले. तो ड्रिंक करून होता त्या, आणि तो ड्रिंकमध्ये जे बोलायला नको होतं ना तो ते बोलून गेला, आणि त्या चुकीची शिक्षा त्याला आतापर्यंत मी देत आहे, बरोबर. त्याच्यानंतर तो तर ड्रिंकमध्ये होता, त्याला म्हणजे त्याने त्याचा राग व्यक्त केला की माझी बायको अशी आहे तशी. मी स्वतः सांगते की माझ्या नावाची बदनामी माझ्या नवऱ्यानेच केली होती, परंतु समोरच्या व्यक्तीला ते त्याच्या संदर्भात त्याने कुठलेही पुरावे दिलेले नव्हते, बरोबर. रागात मी पण बोलली होती, तो पण बोलला होता. त्याच्यानंतर आम्हाला समजलं की समोरच्या व्यक्तीने माझे पुरावे गोळा केलेले आहेत, आणि जेव्हा त्या व्यक्तीचा मी साथ सोडला, कारण तो व्यक्ती कारण नसताना प्रत्येक व्यक्तीचं पर्सनल जमा करत होता, आणि त्या व्यक्तीने जर साथ सोडली तर हा व्यक्ती ना त्या व्यक्तीचे पर्सनल ना म्हणजे व्हायरल करत होता. त्याच्यामुळे पर्सनल व्हायरल केल्यामुळे कोणी पण या व्यक्तीच्या विरोधात आवाज उचलत नाही. या व्यक्तीची प्रॉब्लेम ही आहे.
तर आता सुद्धा या व्यक्तीसोबत तेच झालेलं आहे, बरोबर. या व्यक्तीची ती व्यक्ती मदत करणार नाही आहे, फक्त या व्यक्तीच्या खांद्यावर राहून ती स्वतःचा हेतू साध्य करत आहे. मला हेच सांगायचं आहे. बाकी त्या व्यक्तीला जिथं जायचं आहे त्या व्यक्तीने जाऊ शकता. तुमच्या सर्व रेकॉर्डिंग माझ्यासोबत आहे. तुम्ही बोचऱ्यासोबत लग्न केलं होतं, टिकटॉकच्या वेळेचे माझ्याकडे फोटो व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर जितक्या वेळा तुम्हाला बोचऱ्यानं मारलं ते सुद्धा रेकॉर्डिंग आहे. एकदा तुम्ही प्रेग्नेंट होत्या, प्रेग्नेंट राहिल्यानंतर तो तुम्हाला मारझोड करून घरातून गेल्या होत्या, तुमच्या घरात पीठ नव्हतं, काही नव्हतं. तुम्ही मला आदिती नावाच्या व्यक्तीला कॉल करायला लावला होता. नंतर त्या व्यक्तीला मी कॉल करा, माझ्या कॉल केला म्हणून तो व्यक्ती तुमच्या घरी आला, तुम्हाला जेवण दिलं, तुम्हाला मेडिसिन दिलं, माझ्या सांगण्यावरून दिलं होतं, ती सुद्धा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्याच्यानंतर तुमच्या नवऱ्याकडे तुम्हाला जायचं होतं तर तुम्ही स्वतःहून मला नंबर दिलेला होता, तो सुद्धा स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर मी तुमच्या नवऱ्यासोबत तेव्हापासून तर आत्तापर्यंत बोलली, तर त्या सर्व रेकॉर्डिंग माझ्याकडे तुमच्या पण आहेत, तुमच्या नवऱ्याच्या पण आहेत. ते याच्यासाठी सेव्ह केल्या की तू जेव्हा तुझं ते बिराड घेऊन गेली होती ना, बिराड घेऊन तुझं गेली होती आणि मला म्हणत होती मी इथं आली, समोरच्या व्यक्तीला मी कॉल केला पण तो व्यक्ती माझा नंबर नाही उचलत आहे, तेव्हासुद्धा मी तुला सजेशन दिलं होतं की बाई तू डायरेक्ट तुझ्या नवऱ्याच्या घरी जा, इथं थांबू नको, तुझ्या नवऱ्याच्या घरी जा. तुम्हाला पैसे मागितले होते पण मी सांगितलं होतं की तू कुबळ्या हातात घेऊ नको, तू जिथपर्यंत लोकांची मदत मागशील तोपर्यंत तू अपायिजच राहशील, त्याच्यापेक्षा स्वतःच्या संकटावर स्वतः स्वतः सोल्युशन काढणं शिक. आणि हे पण सांगितलं होतं तेव्हाच की तू सर्व काही करायचं, परंतु आयुष्यात यूट्यूबवरच्या कोणत्याच महिलांची, स्पेशली मी हिला काही नावं सांगितले होते की या व्यक्तींनी मला असं अशा पद्धतीने फसवलेलं आहे, माझे रेकॉर्डिंग केलेले आहे, माझे स्क्रीनशॉट म्हणजे जे आहेत ना ते दाखवण्याचे प्रयत्न करताना आणि मला वारंवार टॉर्चर केलं होतं. बरं ते असू द्या, मला ज्या लोकांनी त्रास दिलं होतं, 20 चॅनल आहे, मी आधी पण सांगितलेलं आहे, आज पण सांगते की मी त्या व्यक्तीवर कायदेशीर पद्धतीने प्रक्रिया केलेली आहे आणि माझी म्हणजे जी केस आहे ना ती ई कोर्टवर पण दिसते, ठीक आहे. त्याच्यामुळं मला असं वाटते की यूट्यूबवर लाईव्ह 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 डॉलर डॉलर खेळण्यापेक्षा मला असं वाटते जर आपल्याला कोर्ट कचेरी खेळायचंच आहे तर चांगल्या कामाला उशीर नका करू. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, चांगल्या कामाला उशीर करू नका, धमक्या तर अजिबात देऊ नका. कुठल्या पोलीस स्टेशनला जायचं आहे नक्कीच जा. आम्ही सुद्धा, तुम्ही मार खाल्ला, तुम्ही जावेचा मार खाल्ला, त्या दिवशी तुम्ही आम्हाला फोन केला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बॉयफ्रेंडला घेऊन आम्हाला फोन केला, त्या दिवसची पण आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. आम्ही स्पष्टपणे सांगू की हिला नवरा सोडून आळंदीला जाऊन या व्यक्तीसोबत लग्न करायचं होतं. हा व्यक्ती फसवणूक करतो मुलींची, कारण न्यूजवर जेवढ्या त्या व्यक्तीच्या न्यूज आहेत त्या त्या सर्व आम्ही दाखवू. या व्यक्तीने आतापर्यंत किती व्यक्तींची फसवणूक केली ते आम्ही दाखवू.
त्या व्यक्तीने तुम्हाला फसवलेलं होतं, तो उमरेडला गेला, त्या व्यक्तीला फसवलं. त्यावेळेस तुम्ही मला स्वतः व्हिडिओ करायला लावला होता, तो व्हिडिओ आजही माझ्याजवळ आहे, सेफ आहे. त्यावेळेचं चॅटिंगसुद्धा माझ्याजवळ सेफ आहे, बरोबर. त्याच्यामुळं तू मला धमक्या तर अजिबात देऊ नको. हे तुलाच माहीत आहे तुझं मला काय काय माहिती आहे. मी सर्व वाजवणार, सर्व मी वाजवणार, घाबरणार नाही. पण पोलीस स्टेशनमध्ये मांडणार मी. तुला कोणती केस करायची माझ्यावर बिनधास्त कर, मी तुला घाबरत नाही. आणि ते कम्युनिट्या दुसरे लोक तुला छापून देतात आणि तू आहे तर पिठ्यावर रे गोट्यावर ते. अगं तुला किचन तर नाही म्हणतायत, किचन म्हणतं, किचन. हे बघा माझी किचन किती स्वच्छ आहे, किचन. जी बाई माझ्या प्रत्येक शब्दावर बोट उचलते, तुला तिचं तुझं बोलणं नाही दिसत का? किचन, हे माझं किचन आहे, किचन म्हणतात त्याला. आधी व्यवस्थित बोलणं शिक, नंतर बोल, बरोबर. ते जाऊ द्या. तर हे झाले गोष्ट इथपर्यंत. हां, आमच्याकडे सर्व आहे. आम्ही तुझी साथ सोडली, आम्ही तुला बोचऱ्यासोबत राहण्यास मनाई केली, कारण तू स्वतः सांगत होती ताई माझ्यासाठी व्हिडिओ सोडा, नाहीतर हा एखाद्या दिवशी माझी तुकडी करून फेकणार, माझ्या मागे कोणीच नाही, म्हणून हा व्यक्ती फायदा उचलणार. आणि अजून गोष्ट आठवली ग मला, तू ना काही दिवसापूर्वी बोचऱ्याला श्रद्धांजली दिली होती. बोचऱ्याला श्रद्धांजली, तो ट्रक खाली येऊन मेला. ओ my God, तो पण व्हिडिओ आहे, ठीक आहे ना. तिथं पोलीसमध्ये गेल्यानंतर तू किती सती सावित्री आहे ना, हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, बरोबर. तर आता मला एकच सांगायचं आहे, तुझ्या बाबतीत ना मला भरपूर कॉल येत आहे, भरपूर मेसेज येत आहे. एक तर तुझ्या त्या बॉयफ्रेंडला प्लीज तू सांग कॉल करून की मला कॉल मेसेज करू नका, ठीक आहे. तू एवढं लोणचं पसरून ठेवलेलं आहे, एवढ्या लोकांचं काय ते धंदा आहे का तुझा, मला लाज वाटत आहे सांगायला. कोणाकडून 50, कोणाकडून 100, कोणी म्हणते पिझ्झासाठी घेतले, कोणी म्हणते दळणासाठी घेतले, कोणी म्हणते ऑटोसाठी घेतले, कोणी म्हणते अरे देवा एवढे तू कांड कशी केले बाई, एवढे कांड, बापरे. म्हणूनच म्हटलं की यूट्यूबचं हिला 2 आणि 3 हजार व्ह्यूज होते, हिलाच्याकडे तर पैसे नाही नाही आहेत, ही हिच्या गरजा पूर्ण कशी करते. तुझे जे कांड आहेत ना बाई, ते माझ्यापर्यंत पोहोचत आहे. प्रत्येक मुलगा सांगतो, बघा ताई मी हिला पैसे दिले होते, ही माझे पैसे देत नाही. आता ते नाटकं बंद, कारण मी आज ज्या ज्या व्यक्तींसोबत बोलली ना त्या व्यक्तींना मी एकच सांगितलेलं आहे, तुमच्या बुडात दम नव्हता तर तुम्ही समोरच्या व्यक्तीला पैसे दिले का, बरोबर? तुम्ही पैसे दिले का? कारण कोणताही पुरुष मदत करतो ना तर त्याच्या मागे त्याचा कोणता तरी उद्देश असतो. सगळेच पुरुष सारखे नसतात, परंतु जे पुरुष तुझ्या सानिध्यात आला त्यांना माहिती होतं की तू कामाला जात नाही. आणि जेव्हा एक स्त्री वारंवार एखाद्या पुरुषाला पैसे मागते तर त्याचा दोष नसते, दोष आपला असते. कारण मी सुद्धा पैसे मागते, पण माझ्या लिस्टमध्ये फक्त मैत्रिणी आहे.
मुलगा नाही आणि मी कोणत्या मुलाला पैसे पण मागत नाही. मी यूट्यूबवर एकदाच पैसे मागितले, पण इमानदारीने प्रत्येकाचे परत गेले. हां, ते गोष्ट आहे की काही काही जणांचे पैसे मागं पुढे द्यायला झाले, पण मी प्रत्येकाचे पैसे दिले. मी तुझ्यासारखी दादागिरी केली नाही, माझ्याकडे पैसे नाही आहेत मी देणार नाही, मी अशी कधीच नाही केली गं राणी, कधीच नाही बेटा. मी प्रत्येकाचे पैसे दिलेले आहेत, म्हणून आज माझ्या सर्व सोबत सर्व चांगलं होतं. आणि मला या व्हिडिओमार्फत तुला धमकायचं नाही, फक्त सांगायचं आहे की तुझ्या बाबतीत मला अजूनही पुरावे येणं चालू आहेत. तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की आज तुमचं आणि हिचं बिनसलं किंवा ही त्या बोचऱ्याकडे परत गेली म्हणून तुम्ही तुमचे पैसे मागत असाल किंवा माझ्या खांद्यावर तुम्ही हिला तू ठेव, माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही जर हिला टार्गेट माझ्या हातून बनवत असाल तर मी तसं बनवणार नाही, कारण मला हिला डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये बोलवायचं आहे आणि सर्व मॅटर क्लोज करायचं आहे. त्या बोचरेने मला शिव्या दिल्या नसत्या ना तर मी हे मॅटर आतापर्यंत क्लोज करून टाकलं असतं, पण त्या बोचऱ्याची माझ्याकडे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे, त्याच्यामुळे मी वाट बघत आहे की ही कधी पोलीस केस करते आणि मी कधी जाऊन त्या बोचऱ्याच्या कानाखाली दोन हाणतो, बरोबर ना? कारण लाईव्हमध्ये बोललेला आहे तो, लाईव्हमध्ये भरपूर पब्लिक होती त्या दिवशी, स्क्रीन रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. तिथं काही जण कॉमेंट टाकत होते, मोहिनी, राणी, अजून ती अंकिता आणि कुलदीप यांना, अगरे बापरे 100 कॉमेंट तुमच्या. का यार, एखाद्याचं म्हणजे बरबाद करायचं तर त्याला 100 कॉमेंट करायच्या. ओ my God. बरं झालं मी ते लाईव्ह म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंग किती एका तासाची आहे, मला विचार पडत आहे त्याच्यातलं काय कट करून काय ठेवू. कॉमेंट मॅडमच्या कॉमेंट यांना मग फोन चालू अगं, तो फोन स्पीकरवरच होता ना तुझा, स्पष्ट दिसते ना कोणाचा आवाज आहे. तर मोहिनी हजाराला पाडायला ना एवढं म्हणजे यांचं हाती एडीचा जोड सोड सुरू आहे की मोहिनीला कशी आम्ही मागे ओढतो. परंतु मोहिनीने कोणाला आतापर्यंत म्हणजे बदला घेण्यासाठी कोणाला टार्गेट केलं नाही, कोणाच्या मुलाबाळाला बोलली नाही. हा एकच मी केलेला आहे की मी चॅनल डिलीट मारलेला आहे हिचं. मी मारलंही नसतं, कारण हिला स्वामींनी दुसरा चान्स देऊन बघितला होता. हिचा मोबाईल फुटला होता तर स्वामींनी हिला चान्स देऊन बघितला की ही नवीन जीवनाची सुरुवात कशाने करते. तर हिने नवीन जीवनाची सुरुवात माझी बदनामी केल्यापासून केलं. तुला घरी बोलावलं, माझ्या आईने मावशीने तुझी पोरीसारखी ओटी भरली, दिवसभर तू आमच्या घरात झोपून राहत होती, तुला कधीच कोणतं काम सांगितलं नाही की बाई हे कर की ते कर, तुला घालायला कपडे दिले. आणि अजून एक आठवलं, तुझ्या इन्स्टा चॅनलवर इन्स्टावर माझा एक व्हिडिओ आहे जे की मी तुला प्रमोशन दिलेलं होतं, तर तो व्हिडिओ लवकरात लवकर डिलीट करावा, नाही तर मला तिथंसुद्धा रिपोर्ट मारता येते. ठीक आहे, प्रेमाने सांगत आहे, माझा व्हिडिओ डिलीट मारायचा. मी फालतू आहे ना, माझा व्हिडिओ डिलीट मारायचा, तुझ्या आयडीला माझा व्हिडिओ असायला नको.
तुला ही धमकी समजायची काय समजायची समज. आणि पोलीस केस लवकरात लवकर कर. माझे दोन्ही नंबर चालू आहेत, माझे कोणतेच नंबर बंद नाही, कुठलाच व्हॉट्सअप नंबर बंद नाही. अजून पुन्हा सांगते. आता हे झालं तर मला असा विचार पडला होता की बाबा माझी सासू वारली हे कोणालाच माहिती नव्हती, हिला कसं माहिती पडलं? तर आज मला ते माहिती पडलं. ही जी माझ्या मागं लागलेली आहे ना, जिने 1 लाखाचं चॅनल केला माझ्या जीवावर, माझ्याच जीवावर केलेलं आहे, तर हिने ना माझ्या नवऱ्याला फॉलो करून ठेवलेलं आहे. सांगा आता, आता माझ्या नवऱ्याला तुला नवरा करायचा आहे का असं म्हटलं तर कसं वाटणार? माझ्या नवऱ्याला तुला नवरा बनवायचा आहे का म्हणून त्याला फॉलो करते? हां, लगेच स्क्रीनशॉट घेतला, समोरच्या व्यक्तीला पाठवला. बोंबीलची सासू मेली, बोंबील तिथं डान्स करत आहे. अरे माझ्या घरचे बघतील ना बाबा काय करायचं तर. सून आहे ना जिंदाबाद, सासरे आहेत ना माझ्याकडून, नवरा आहे ना माझ्याकडून, ननद आहे ना माझ्याकडून. लोकांसारखं नाही, सासूनी सोडलं, नंदेनी सोडलं. कारण माझ्या घरच्यांना माहिती आहे, सासऱ्यांना नंदेला आपला शिक्का खोटा आहे, सून व्यवस्थित आहे, बरोबर. त्याच्यामुळे तुम्ही मॅडम आता शांत राहा असं मला वाटते. किंवा माझ्या केसमध्ये तुम्ही अजून अजून फसत जाणार, कारण तुम्ही त्या दिवशी लाईव्हवर जेवढ्या कॉमेंट टाकल्या तेवढे स्क्रीनशॉट घेतलेले आहेत मी. मोहिनीला अटक कर, मोहिनीवर केस कर, मोहिनीवर केस कर. इतका आईचा जीव तळमळ करत होता. आईला असं वाटते बापरे आता केस होणार, मोहिनीला लगेच अटक होणार. हा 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 हा. अगं माझी माय, झालं ना 1 लाखाचं चॅनल, आता काय 2 लाखाचं करतं माझ्या जीवावर? स्वतःचं कंटेंट दाखव ना काय तर, नवरा दाखव, मुलगी दाखव, तिची तयारी कशी करतं, तिला खाऊ पिऊ कशी घालतं ते दाखव ना. संसारात दे ना स्वतःच्याकडे लक्ष जरा. आमच्या संसार आम्ही बघतो ना, आहेत ना आमच्या घरचे, गेले नाहीत अजून. आणि आम्ही अनाथ नाही आहे विशेष म्हणजे, आम्हाला मायबाप आहे, मायबाप आहे आम्हाला सांगायला, आम्ही अनाथ नाही आहे. काय यार तुम्ही. तर असो, तर करी मॅडम तुमच्यासाठी व्हिडिओ होता की तुमचे जे बॉयफ्रेंड आहेत, जे कोणाला तुम्ही 100 मागितले, कोणाला 200 मागितले, मन भरून जगले तुम्ही आणि मन भरून लोकांना पैसे मागितले. कोणाचे 100 पिझ्झासाठी स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे ना, मला ना 100 रुपये पाठवतं का, मला पिझ्झा खायचा आहे. हॅलो ऐका ना, माझं ना 2 GBचं रिचार्ज संपलेलं आहे, मला रिचार्ज करून द्या ना. हॅलो मला ना हा ड्रेस खूप आवडलेला आहे, मला 200 रुपये पाठवता का? हॅलो मला ना इकडं जायचं आहे तर माझ्याकडे ना पैसेच नाही आहेत, 100 रुपये पाठवता का? काय भिकारचोट धंदे लावले यार या बहिणी. एवढे स्क्रीनशॉट आहे माझ्याकडे, बरोबर. सो असो, तर तिला तर सांगायचंच आहे, पण बाकीच्याही लोकांना सांगायचं आहे मला की तुम्ही या व्यक्तीसोबत व्यवहार माझ्याकडे बघून केला होता का, मला विचारून केला होता का? मोहिनीताई या व्यक्तीला मी पैसे देऊ का, मोहिनीताई या व्यक्तीचा मी खर्च करू का, मोहिनीताई या व्यक्तीला मी किराणा देऊ का? नाही ना, मग माझ्याकडे प्लीज येऊ नका. मी माझी लढाई लढायला खंबीर आहे. मला कोणाच्या सपोर्टची गरज नाही. मोहिनी हजारेला पाडायला लय आले, लय प्रयत्न झाले, पण मोहिनी आहे तशीच आहे. कारण तुमच्या कॉल मेसेजमुळे आज माझं एवढं काम पडलेलं आहे पेंडिंग, किती एवढं पडलेलं आहे. खोटी बोलत नाही मोहिनी हजारे कधीच. जवळून दाखवतो अजून, मग म्हणसाल खोटी बोलते म्हणून. हे बघू शकता, तुमच्या हलगर्जीपणामुळे माझं एवढं काम पेंडिंग पडलेलं आहे आजच्या तारखेत. कारण तुमचे कॉल मेसेज, कॉल मेसेज, त्याच्यामुळे मी परेशान झालेली आहे. आज 9-10 वाजत आहेत, 10, आणि आता मी शूट करत आहे. आणि उद्या मला गावाला जायचं आहे म्हणून मी 10 वाजेपर्यंत शूट करत आहे. मला आता एडिटिंग करणे, तिकडं लाईव्ह घेणे, हां, त्याच्यामुळं तुमचं जे काही मॅटर असेल ते तुम्ही डायरेक्ट तिला कॉल मेसेज करून करा. आणि तुमच्या बुडात दम नाही आहे पोलीस स्टेशन जायपर्यंत जायचा. आणि मला जर पुरावे देत असाल आणि उद्या जर मी पोलीस स्टेशनमध्ये दाखवले तर तिथं यायची धमक असेल तरच मला कॉल मेसेज करा, नाही तर करायचं नाही. आणि मला आलेला प्रत्येक कॉल मी रेकॉर्ड करत असतो, हिच्या बाबतीतला तर प्रत्येक कॉल रेकॉर्ड करतो मी. त्याच्यामुळं मला बलीचा बकरा बनवण्याची कोशिश अजिबात करू नका, बरोबर? आधी मोहिनी म्हणजे पागल होती, तिला कळत नव्हतं, परंतु आता मोहिनीला सर्व कळतं. अशीच नाही मोहिनी हजारे हजारे मिशो, अमेझॉन, फ्लिपकार्टसोबत काम करत आहे. मला गरज पण नाही आहे व्हिडिओ टाकायची इथं तुमच्यावर. ऑलरेडी मोहिनी हजारेला 30-35 पार्सल आलेले आहेत. एवढे व्हिडिओ टाकले म्हणजे 20-25 हजार आरामात घेते मी मिशोकडून. त्याच्यामुळं प्लीज तुमचं काय तमाशा आहे ते तुम्ही बघा, कोणत्या पोलीस स्टेशनला केस टाकायची आहे टाका, पण मला त्रास देऊ नका, माझ्या कामात इंटरफेअर करू नका, कारण ऑलरेडी माझ्या मागं भरपूर कामं आहेत. आणि त्या बोचऱ्याच्या पण गर्लफ्रेंडना सांगायचं आहे की माझा तुमच्यावर पण विश्वास नाही आहे. होऊ शकते समोरच्या व्यक्तीने तुम्हाला माझ्या मागे लावलं असेल, त्याच्यामुळे तुम्ही पण मला कॉल मेसेज करू नका. तुमचं जे आहे ते पालथं घाला तुम्ही, बरोबर ना? बस मला एवढंच सांगायचं होतं सर्वांना की माझं या व्यक्तीशी काही घेणं देणं नाही आहे. आणि जे लोक म्हणतायत ना केस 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 केस, काय यांची एक वेळा घालून द्या म्हणा सर्वांनी, आणि बघा म्हणा तुमचं काय आहे. पण मोहिनी हजारे घाबरणार नाही, कारण मी चुकीचं केलेलं नाही आहे, करणार पण नाही. आणि समोरच्या व्यक्तीला पण सांगायचं आहे, तू पोलीस स्टेशनला बिंदास जा, तू माझ्यासोबत आजपर्यंत काय काय बोललेली आहे हे लक्षात ठेवून जा. ही धमकी नाही आहे, फक्त सांगणं आहे की तिथं गेल्यावर तुझं काय काय वाजवणार आहे मी, बरोबर? चला मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. मन भरून हसा, एक तर मन भरून रडा, एक तर मन भरून शिव्या घाला, बरोबर? तर बाय बाय सर्वांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि हे फुकटचेच कपडे आहेत बरं, इकतचे नाही आहे. मी शान मारते फुकटच्या कपड्यात. बाय.